नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल जुलै महिन्यात 31 तारखेच्या अगोदर झाले होते त्यांना ऑगस्टमध्ये 15 तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटवर पेमेंट जमा झाले आहेत. खूप सारे महिलांचे 15 तारखेला पेमेंट झाले आहेत, काही महिलांचे आधार सीडिंग नसल्यामुळे नंतर पुन्हा पेमेंट जमा झाले आहेत. तर आता खूप सारे <clears throat> महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की आता आमचे फॉर्म जे आहेत ते ऑगस्ट महिन्याच्या 31 तारखेपर्यंत अप्रूव्ह झाले आहेत, तर आम्हाला पेमेंट भेटणार का नाही भेटणार? पेमेंट सप्टेंबर महिन्यातले 4500 रुपयाचे पेमेंट कधी येणार आहे, कोणत्या तारखेला येणार आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती डिटेलमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला कोणताही प्रश्न कोणालाही विचारायची गरज पडणार नाही. सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साथ साथ व्हिडिओला नक्की लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे कोणाला भेटणार आहेत ह्यासाठी दोन अटी आहेत. दोन अटी आपल्या लक्षात आल्या तर 100% तुम्हाला पैसे भेटतील आणि भेटतीलच. सर्वात पहिली अट आहे की आपला फॉर्म आपण भरला आहे पण अप्रूव्ह झाला आहे का हे चेक करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला अप्रूव्हचा मेसेज आला का? जर आपल्याला अप्रूव्हलचा मेसेज आला तरच आपल्याला 31 ऑगस्टच्या अगोदर, लक्षात ठेवा, मी परत एकदा ही रिपीट लाईन करतो, 31च्या ऑगस्टच्या अगोदर जर आपल्याला अप्रूव्हलचा मेसेज आला, काही प्रॉब्लेम नाही आला, रिजेक्ट नाही झाला, तर आपल्याला 100% पेमेंट भेटेल. त्यामध्ये पण दुसरी अट लागू होते. जर आपल्याला मेसेज आला अप्रूव्हलचा पण आपले आधार सीडिंगच नाही आहे तरीही पण आपल्याला पेमेंट भेटणार नाही. पण त्यामध्ये आपल्याला एक बेनिफिट आहे, जर आपला फॉर्म अप्रूव्ह झाला, आधार सीडिंग नसेल तरी आपण आधार सीडिंग करू शकतो. आधार सीडिंग झाल्यानंतर नेक्स्ट मंथमध्ये 4500चा हप्ता भेटून जाईल. तर सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तारीख पण आपण सांगू शकतो. या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या लोकांचे प्रश्न आहेत की तारीख कधी आहे, तारीख कधी, कोणत्या तारखेपासून पेमेंट सप्टेंबरमध्ये 4500 रुपये भेटतील. तर 4500 रुपये तुम्हाला पुढच्या महिन्यात सप्टेंबरमध्ये 10 तारखेपासून भेटणे चालू होणार आहे. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही तारीख फिक्स केली, 10 तारखेपासून तुमच्या अकाउंटवर पेमेंट 4,500 पेमेंट जमा होणे चालू होईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ज्या अटी आहेत त्या सर्वांना सांगा की असं असं आहे बाबा. खूप सारे लोक काय करतात की कमेंटमध्ये प्रश्न विचारतात, सर माझा असा प्रॉब्लेम. व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पहा, कोणताही प्रश्न विचारायची ह्या विषयावर गरज पडणार नाही तुम्हाला. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.